आपल्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला ह्या ठिकाणी संधी मिळली.
चांगली गोष्ट आहे.
शेवटी लावणी उत्सव चालू आहे आणि त्याच्यात आपल्या मडकं तोडक्या कलेला आज वाव मिळाला, काय हरकत नाही. कसं काय बरं चाललंय तुझं?
बरं चाललंय बाबा.
बर बर. पण असं वाटतं ह्या कार्यक्रमामध्ये काहीतरी म्हणजे काम करणाऱ्या म्हणजे हंडा डान्स वगैरे करणाऱ्या बाया आहेत, विचार करायला पाहिजे, विचारलं पाहिजे.
आहेत ना, पण त्यांना विचारलं पाहिजे नक्की तुमच्या अंगात काय कला आहे आणि ती कला या ठिकाणी या प्रेक्षकांसमोर सादर करायची.
बरोबर आहे, सादर करायला पाहिजे.
तर पहिली त्या बाईची ओळख करून घेतली पाहिजे.
बरोबर आहे.
ती कला खरोखर तिच्याकडे आहे का याची सुद्धा तपासणी केली पाहिजे.
हो बरं, लगेच.
आपण त्या बाईला बोलून घेऊ. अहो बाई, नमस्कार बाई.
अहो नमस्ते.
आम्ही असं ऐकलंय की तुम्ही एक नाही, दोन नाही, तीन नाही तर चार अंडे घेऊन परातीच्या काठावरती या ठिकाणी नृत्य करणार आहात.
हो हा,
बाई, कानाचा आणि डोळ्याचं चार बोटाचं अंतर असतं.
बरं मग तुमचं काय म्हणणं आहे?
आमचा कानाचा ऐकण्यावर विश्वास नाही, आम्ही डोळ्याने पाहू तेव्हा त्या गोष्टीवर विश्वास ठेवणारी माणसं आहे.
नाही? अहो चालतंय ना.
बाई, आमचा तुमच्यावर भरोसा नाही म्हणून या ठिकाणी पैज लावायची.
हा बरं मग अहो माझी सर्व तयारी आहे.
बाई, तुम्ही जर हंडा घेऊन नाचला नाहीत, चार हंडे घेऊन जर नृत्य केलं नाही, तुम्हाला आमच्या बायका व्हावं लागेल.
हा हा हा, अच्छा अच्छा, म्हणजे तुमची बायको व्हावं लागेल आणि मी जर हंडा डान्स केला तर?
हो, आम्ही दोघ जण तुमचे नवरे हो.
हो तुम्ही बाकी तुमचं कसं काय हो? जरा काय पटलं असं व्यवहाराने बोला ना.
तसं नाही, त्याचं म्हणजे काय झालंय कसं, त्याचं लग्न जमत नाही, त्यामुळे त्याच्या डोक्यात तो विषय.
मग तसं नाही, मग कसं आहे? मी इकडे आणलंय का? हा हा बोला.
बरं बाई, काय माझं काय म्हणणे, जरी काय असेल ना काय हरकत नाही, तुमच्या पहिलीप्रमाणे आपण चालू.
असं म्हणता?
हो.
एक काम करा, पहिली बाजू म्हणली ती अगदी बरोबर आहे, पण दुसरी बाजू माझ्या म्हणण्यानुसार करावं लागेल.
काय? बर. काय बरं?
आम्ही पाच जणी बहिणी आहोत, पाचींच्याही साड्या घेऊन आणाव्या लागतील तुम्हाला.
बर.
I I I I बघ आता.
नाही, हे हे लई जड झालं.
का बरं?
अहो शेवटला बाप्या माणसाने काम करायचं म्हणल्यानंतर.
आणि मग बापा माणसाला पहिली बाजू कशी कळते?
बरं जाऊ द्या, काय असेल ना तुमचे पहिले आम्हाला मान्य.
असं म्हणता?
हो.
चला.
हा, काय हरकत नाही.
मंडळी, ईश्वर हा प्रत्येकालाच कला देतो.